नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार सोळा जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अनबा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला दिसत आहे स्क्रीनवरती, तर महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात थंडीचे प्रमाण वाढणार आहे. जसं की आपण पाहत असाल तर नाशिक जिल्ह्यामधील आपल्याला इगतपुरी, मनमाड, निफाड या भागामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. सोबतच आज दुपारून या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या कल्याण डोंबिवली परिसरामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रात जर आपण बघायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये ढगाळ वातावरणासह थंडीचे प्रमाण हे दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो जुन्नर, खेड, बारामती, सासवड या ठिकाणी आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. अहमदनगरचा जर विचार करायला गेलो तर आपण अहमदनगरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरणासह थंडी वाढलेली दिसत आहे. शेजारीच लागून असलेला आपण बीड जिल्ह्याचा जिल्ह्याचा जर विचार करायला गेलो तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. त्यातल्या त्यात काहीचमध्ये आपल्याला थंडीचे प्रमाण जोरदार असे जोरदार वाढलेले दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात थंडी वाढलेली दिसत आहे. त्यातल्या त्यात बार्शी जिल तालुक्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात थंडी वाढलेली आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. सोबतच मोहोळ, कुर्डवाडी या भागामध्ये सुद्धा आज दुपारून थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. जर आपण पाहत असाल तर पंढरपूरला पण थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात जर बघायला गेलं तर या तिन्ही जिल्ह्यामध्ये थंडीचे प्रमाण वाढण्याची दाट शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.